सध्या सगळीकडेच निवडणुकांची धामधूम सुरू आहे. उमेदवाराच्या विजयासाठी स्टार प्रचारकांच्या सभा घेतल्या जात आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष पवार यांच्या प्रचारासाठीही बदलापुरातल्या घोरपडे चौकात सभा पार पडली. या सभेसाठी खासदार सुप्रिया सुळे उपस्थित होत्या. सुप्रिया सुळे येणार असल्यानं घोरपडे चौक गर्दीनं खचाखच भरला होता. या सभेत महिलांची संख्या लक्षणीय होती. बऱ्याच महिला सुप्रियाताईंचे विचार ऐकण्यासाठी आल्या होत्या. पण ज्यावेळी आम्ही त्यांना या सभेबद्दल विचारलं तेव्हा त्यांची काय प्रतिक्रिया होती त्यांच्याच तोंडून ऐकूया.
मावशी, उमेदवार कोण आहे? कोणाची सभा होती? कोणाची सभा होती?
मला माहित होतं.
कोण, किसका सभा था?
इथेच होती ना.
कोणाची, कोण उमेदवार आहे?
बाळू मामा, बाळू मामा, बाळू मामा.
सभा कशी होती? चांगली होती का?
मस्त, चांगली.
कोण उमेदवार आहे? उमेदवार कोण आहे? कोण आहे उमेदवार? कोण आहे? सभा के लिए आए थे?
प्रियंका, प्रियंका.
प्रियंका उमेदवार है. ये सभा के लिए आए थे?
हाँ, सभा के लिए आई थी.
कशी वाटली सभा?
हो, मस्त.
कोणाची सभा होती?
काय माहित नाही, नाही माहित.
हा? ताई, कोणाची सभा होती? ताई, कोणाची सभा होती? सभा कशी वाटली?
पाहिलं, सभेला आलेल्या महिलांपैकी कुणी बाळ्यामामाची सभा म्हणतंय तर कुणी प्रियंकांची. मात्र यात काही महिला अशाही होत्या की ज्यांना आपण खरंच कुणाच्या सभेला आलो आहोत याची माहिती होती.
सभा कशी वाटली ताई?
छान.
कोणाची सभा होती? कोण उमेदवार आहे?
सुभाष पवार.
ओके.
आता यात चूक ना त्या आयोजकांची, ना उमेदवारांची, ना त्या महिलांची. पूर्वी प्रचार सभा म्हटली की स्टार नेत्यांचं नाव ऐकूनच वातावरण तयार व्हायचं. मात्र आता प्रचार सभा म्हटली की उमेदवाराच्या आणि आयोजकांच्या पोटात गोळा येतो, कारण सभेला गर्दी जमवायची कुठून? मग जबाबदारी दिली जाते ती कार्यकर्त्यांवर. तेही बिचारे आदेश मानून सभेला गर्दी जमवतात. पण बाबांनो, निदान सभेला आलेल्या बायाबापड्यांना त्या नेमक्या कुणाच्या सभेला जाणार आहेत, तिथं वक्ता कोण आहे याची जरा कल्पना द्या, नाहीतर अशी फजिती व्हायची वेळ येईल. Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.